अल्पवयीन मुलीवर अत्याचार, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शहानूर मलिकचंद दोडमनी, वय तेवीस वर्ष, सध्या राहणारी विक्रमनगर, नुरानी मस्जिदजवळ, कोल्हापूर आणि सतीश तुकाराम रेवडे ह्यांच्या विरोधात गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. ह्याबाबतची माहिती अशी की फर्यादित महिलाच्या अल्पवयीन मुलगी तीन दिवसांपूर्वी औषधे आणण्यासाठी मेडिकलला जात असते सांगून गेली होती. त्यानंतर दिनांक सात रोजी दुपारी तावडे हॉटेल परिसरात ही मुलगी नशेमध्ये आढळून आली. त्यानंतर तिला शासकीय रुग्णालयात दाखल केले असता तिने सांगितले की आठ दिवसांपूर्वी संशयित आरोपींनी तिच्या राहत्या घरी तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले होते. ह्याबाबत मुलीच्या आईने गांधीनगर पोलिसात फरियाद दिली असून दोघांविरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.